आजपासून 2 दिवस Uddhav Thackeray हे कोकण दौऱ्यावर आहेत, तर आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांचा दौरा ते करणार आहेत. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता त्यांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा असून कार्यकर्त्यांसोबत ते संवाद बैठका सुद्धा घेणार आहेत. Uddhav Thackeray यांची आज सावंतवाडी, कुडाळ आणि कणकवली या ठिकाणी सभा होणार आहे. दरम्यान आता ठाकरे आज काय बोलणार यासह चिपळूणची जागा आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला दिली जाणार, विरोधकांवर काय टीका करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. तर काही दिवसांपूर्वीच त्यांनी रायगडचा सुद्धा दौरा केलेला होता आणि आता ते सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. आज ते सावंतवाडी, कणकवली या ठिकाणी जाणार असून कार्यकर्त्यांसोबत देखील संवाद बैठका घेणार आहेत. जाहीर सभा ते आज घेणार आहेत आणि या सभेतून नेमका कोणता निशाणा ते साधतात. मागच्या सभांमधून त्यांनी मोदींवर निशाणा साधला होता, भाजपवर निशाणा साधला होता आणि आज ते गद्दारांवर सुद्धा काय बोलू शकतात याची सुद्धा माहिती आता मिळते. त्यामुळे या दौऱ्याकडे लक्ष असेल. उद्धव ठाकरेंनी कुडाळच्या भर बाजारपेठेत सभा घेऊन लोकांना त्रास देऊ नये असं Nilesh Rane यांनी म्हटलंय. तसंच ठाकरेंना खुल्या मैदानात सभा घेऊन लोक जमवता येत नाहीत, त्यांना गरज असल्यास आम्ही लोक पाठवतो असा टोला सुद्धा Nilesh Rane यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. तर आपण पाहतोय सध्या Uddhav Thackeray हे कोकण दौऱ्यावर आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी कुडाळच्या भर बाजारपेठेमध्ये सभा घेऊन लोकांना त्रास देऊ नये असं Nilesh Rane यांनी म्हटलंय. यासह ठाकरेंना खुल्या मैदानात सभा घेऊन लोक जमवता येणार नाहीत, त्यांना गरज असल्यास आम्ही लोक पाठवतो असा टोला सुद्धा Nilesh Rane यांनी उद्धव ठाकरेंना लगावला.
आता शहरामध्ये जिथे त्यांनी सभा आयोजित केली आहे, बाजारपेठेच्या ठिकाणी मेन चौकामध्ये, मला माहिती आहे तुम्हाला लोकं जमवायला अडचण होते, पण आम्ही पाहिजे तर मदत करू तुम्हाला काहीतरी 200-500 लोकं पाठवण्यामध्ये, पण लोकांना अडचणीत टाकू नका. सभेचं ठिकाण बदला आणि योग्य जे ठिकाण आहे तिथे सभा घ्या. तुम्ही आलात का आणि गेलात काय आम्हाला कधीच काय फरक पडला नाही, पण लोकांना अडचण होईल असं काय करू नका.